बोला मंडळी, कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक लाईक करा, लाईक करा. लाईक करा मंडळी, लाईक करा. लाईक कीजिए, कमेंट कीजिए. नमस्ते दीदी, नमस्ते. धन्यवाद, लाइव पर आने के लिए धन्यवाद. खाना खाया क्या दीदी आपने? खाना खाया क्या आपने? कसे आहेत? मी मस्त आहे ताई, मस्त आहे ताई, मजेत आहे. तुम्ही कसे आता? तब्येत कशी आहे तुमची? हा, खाना बना रही हो. भरपूर लेट ताई, एक वाजत आलाय. माझा दुसरा दुसरा टाइम झाला जेवण्याचा. आमचे शिवाजी दादा आले तर दादा डायरेक्ट आज डायरेक्ट भूतानीच. <laughs> हो, जरा रात्री शेतात गेलतो पाणी द्यायला, त्याच्यामुळं रात्री जागलो, त्याच्यामुळं आता झोपलो होतो थोडा वेळ, पण झोप यायना मग म्हणलं लाईव्ह चालू करावं तर तुमचं आगमन झालं. धन्यवाद दादा लाईकला लाईव्हला आल्याबद्दल. आप बोलो किती मस्त. लाईक डन दादा, धन्यवाद. ताई काय बनवून राहिलं खायला? स्वयंपाक काय चालू आहे? हो दादा, जेवण झालं. जेवण नऊलाच केलं आणि झोपलो होतो रात्री जागल्यामुळं. जेवण केलं का दादा तुम्ही? आपके दोस्त नहीं आए? नाही आए आता ते बाहेर गेलेत कामाला, त्यांना शेतामध्ये काम आहे. पास्ता बनवलाय का? असं का? बर बर बर. त्या माझ्या दोस्ताला काम आहे शेतामध्ये, त्याच्यामुळे ते गेले तर. लय थंडी पडली आहे इकडं. हो दादा, इकडं आमच्याकडे पण भरपूर थंडी आहे. लय थंडी आहे. आणि आमच्याकडं कसं आहे, आता शेतामध्ये पाणी देतात सर्वजण, त्याच्यामुळे जास्त थंडी वाजते आमच्या इकडं. हो दीदी पूछो, एक क्या दो बातें पूछो दीदी, बोलो. रात्री एवढ्या दादा आम्ही एवढ्या रात्री इतक्या थंडीमध्ये शेताला पाणी दिलं रात्री. बुरा मत मानो. नहीं दीदी, हम बुरा क्यों मानेंगे, बोलो. आप हमारी बहन है. बहन का कोई बुरा मानता है क्या? वो खेती क्यों कर रहे हैं भाई? मुट्ठी मार लिया. दीदी वो खेती है, वो क्या है, वो किसान है और यांची परिस्थिती खूप गरीब आहे. आता मराठीतच बोलतो, मला काय एवढं हिंदी नाही बोलता येत. सगळं परिस्थिती नाजूक असल्यामुळं ते शेती करते. तर घरची परिस्थिती फार नाजूक आहे त्यांची, त्याच्यामुळं ते शेती करू राहिले. तर आणि शेती पण थोडीच आहे. जाऊ देवत असलं कमेंट वाचायचंच नाही दादा, शिवाजी दादा, कमेंट वाचायचंच नाही तसले. मी वाचितच नाही, कोणी काही बोलत वाचायचंच नाही कमेंट त्यांचे. आपलं चल राहून द्यायचं, आपलं कशाला तोंड खराब करायचं, त्याच्यामुळं बोलून काय बोलायचं त्यांना. मराठी येते का ताई? हो, मला मरा हिंदी येत नाही जास्त, त्याच्यामुळे मराठीत बोलून राहिलो. सुनील दादाची परिस्थिती फार नाजूक आहे, जमीन पण थोडीच आहे त्यांना. आणि कसं आहे, त्यांच्याकडे जास्त पाणी पण नाही आहे शेतीमध्ये, त्याच्यामुळं थोडी परिस्थिती नाजूक आहे त्यांची, त्याच्यामुळे ते शेतीच करते.
मला मरा जास्त हिंदी येत नाही ना, त्याच्यामुळं मी मराठीत बोलत असतो. ताई ताई तुमची आणि त्यांची कधीपासून ओळख आहे? द- सुनील दादाची आणि तुमची? हाँ, वो तो सब ठीक है, पर वो जो कर रहे थे उस उसमें काफी तरक्की कर रहे कर सकते थे. हा, ताई करू शकत होती तरक्की, पण त्यांना कसं आहे, वेळ भेटत नाही. इकडं मोबाईलवर कसं आहे, त्यांना वेळ भेटत नाही, शेतातले काम राहतात. वेळ नाही भेटल्यामुळे ते इकडं काही करू शकत नाही. आणि इकडं जर वेळ द्यावा तर मग शेतीचं काम पडतंय, त्याच्यामुळे मग त्यांना वेळ देता येईना. खेती में क्या मिलता है? खेती में काय नाही मिळत, पण आता करावं लागत. आता घरचे आई वडील पूर्वीपासून शेती करते, तर मग त्यांना सोडून देता येणार ना शेती करायचं. आणि असं बाहेर काही करायचं म्हणले तर पैसा पण लागतो, तो पैसा नाही जास्त त्यांच्याकडे, त्याच्यामुळं. खूप चांगला माणूस आहे खरंच. हो ताई, खूप चांगले माणूस आहेत ते, स्वभाव एकदम मस्त आहे आणि शांत स्वभावाचा माणूस आहे सुनील दादा. आमचा दररोज फोन होत असतो. ओके. करा ताई, जेवण करा मग. हा, भूक लगी है. हो दीदी, भरपूर वेळ झाला ना जेवायला, एक वाजलाय. हे सव्वा एक वाजत आले तुम्ही जेवले नाही. माझा दुसरा टाइम झाला जेवायचा. तुम्ही अजून जेवले नाही तर भूक लागली असेल, जेवून घ्या ताई, काय अडचण नाही, जेवून घ्या. इतक्या वेळ नका का लावी जो जेवायला, जेवण लवकर करीत जा.
शेती पिकवतात म्हणून सर्व लोक पोट भरतात. प्रीती जाधव, तुझ्यासाठी आम्ही असेच आहे. टच करे. टेक केअर. धन्यवाद ताई, जा सकते आप. इंगळे पाटील, त्यांचं तसं म्हणणं नव्हतं. त्यांचं म्हणणं होतं शेती का दुसरा उद्योग करा काही, त्यांचं असं म्हणणं होतं. शेतीमध्ये काय म्हणजे शेतीमध्ये काही नाही असं नाही म्हणत ते. ते चांगल्या दृष्टीनंच बोलले इंगळे पाटील. या जगात रुबाबदार कोण असेल तर फक्त शेतकरी. अगदी बरोबर आहे दादा. अगदी बरोबर दादा. इंगळे दादा, कुठून बोलता आपण? मी पहिल्यांदाच लाईव्ह आले. धन्यवाद बरं का लाईव्ह आल्याबद्दल. कुठून बोलता इंगळे दादा? बाकी सगळे लाचार बडवी दुसऱ्याच्या टाळूवरचे लोणी खाणारे. आपण कशाला म्हणायचं दादा कोणाला काही. दाजी बोला, दादा बोला, काय झाले काय नाही दादा बोला. ते शेतकऱ्याचा विषय चालू होता. ते म्हणले शेतकरी पिकवतो म्हणूनच सर्वजण सेफ येतं असं तसं. म्हणलं हा बरोबर आहे एकदम. योगेश दादा नमस्कार. बरं आहे योगेश दादा तुमचं?
मी जेजुरी बोलतो. जेजुरी तुम्ही बोलताय का? बर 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 दादा. आम्ही पण येत असतो जेजुरीला कधी कधी. लाईक डन, धन्यवाद दादा. योगेश दादा, बरं आहे का योगेश दादा तुमचं तब्येत बरी आहे का? आज गेलते का दवाखान्यात परत का नाही गेले? मी सहज बोललो, मनाला लावून घेऊ नका. नाही हो दादा, नाही नाही, तसं काय नाही. मनाला लावून घ्यायला काय, तुम्ही शेतकऱ्याविषयीच बोलले, जे बरोबर आहे तेच बोलले तुम्ही. शेतकरी हा राजा माणूस आहे. शेतकऱ्यांनी पिकवलं तरच बाकीचे सेफ आहेत, नाही तर ते बरोबर बोलले तुम्ही. योगेश कुमार राम राम म्हणताय दादा. सुनील दादा, बरी आहे का भाऊ तब्येत तुमची? बरी आहे का दादा? योगेश दादा, तुमची विचारतोय मी. ओके बाय, काळजी घ्या. बरोबर दादा, इंगळे दादा, बाय बाय, काळजी घ्या तुम्ही पण. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. योगेश दादा, तब्येत बरी आहे का तुमची? बरी आहे भावा आता तब्येत माझी. असं का? बर बर बर. जेवण केलं का योगेश दादा? हाय, नमस्कार दादा. आमच्या ताईचं आगमन झाले. नमस्कार ताई, नमस्कार. झालं का ताई जेवण तुमचं? ताई, जेवण झालं का? प्रीती जाधव आहे का अजून? नाही, गेल्या ते आता, त्यांना जेवण करायचं होतं. ते गेले, तुम्हाला विचारत होते त्या. बोलू नंतर आपण, सांगतो तुम्हाला. हो ताई, जेवण झालं माझं, नऊ वाजता जेवण झालं. आणि झोपलो होतो थोडा, आता आराम करीत होतो. थंडी कस काय ताई तुमच्याकडे? आमच्याकडे लई थंडी आहे भरपूर. काय आजारी होता का? आराम करायला? नाही नाही, आजारी नव्हतं ताई, आजारी नाही. झोपलो होतो, काम नव्हतं म्हणून झोपलो होतो. आजारी काही नाही वगैरे. चार नंबरला एक दोन, चार नंबरला एक एक दोन.
चार नंबर लाईक केले असं, धन्यवाद ताई, धन्यवाद. ताई, तिकडं कसं काय थंडी? आमच्याकडे भरपूर थंडी आहे. आमच्याकडे थंडी म्हणजे लई भरपूर थंडी आहे. आमच्याकडे काय असतंय, आता शेतामध्ये लोक पाणी देतात, पूर्ण गहू हरभरे केले इथं, त्याच्यामुळे पूर्ण वावर ओले आहेत आमच्या तिकडं. आणि वावर ओले असल्यामुळे अशी थंडी वाजते संध्याकाळी, लय थंडी वाजती. दोन दोन रगी घेतल्या अंगावर तरी पण थंडी वाजती. झोपा मग, बरं बरं. तुम्ही आहेत का अजून? तुम्ही झोपा ना. तुम्ही झोपा दादा.
ताई नमस्कार, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी ताई. झालं का जेवण ताई तुमचं? ताई जेवण झालं का? सकाळी जेवण झाले असं का? आता आम्हाला दुसरा टाईम झाला, दोन वाजता आमचा दुसरा टाईम असतो जेवायचा. आम्ही दोन वाजता परत जेवण करीत असतो आम्ही. दादाला पण सवय लागली आता सकाळी जेवण करायची. दादा काय पहिले जेवण करीत नव्हते सकाळी. आता दादाला सवय लावली सकाळी जेवण करायची, दुपारी. हो दादा आलते लाईव्ह मध्ये, पण गेले आता. त्यांना जायचं होतं गावात कुठंतरी. गावात जायचं होतं त्यांना कुठं, त्याच्यामुळे गेले ते.